बावीस जून सोळाशे सत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी रायगडमध्ये असलेला पनवेलच्या जवळ असलेला हा कर्नाळा किल्ला छत्रपती शिवाजी महाराज यांनी युद्ध करून मुघलांच्या कडून जिंकून घेतला आणि आपल्या स्वराज्यामध्ये सामील केला. कर्नाळा किल्ल्याचा इतिहास असा आहे की या किल्ल्याची निर्मिती देवगिरीचे यादव शासक यांनी या किल्ल्याची निर्मिती केली. साधारणतः बाराशे अडोतीस ते तेराशे चौदापर्यंत या किल्ल्याचं बांधकाम देवगिरीच्या यादव शासनाने पूर्ण केलं. कर्नाळा किल्ल्यावर अनेक वर्ष राज्य केल्यानंतर यांच्या यादवांकडून हा किल्ला तुगलिक या शासनकर्त्यांनी ताब्यात घेतला. तुगलिक या शासनकर्त्यांनी कर्नाळा किल्ल्यावर अनेक वर्ष राज्य केलं. अनेक वर्ष राज्य केल्यानंतर त्यांच्याकडूनही काही वर्षांनी मुघलांनी हा किल्ला परत मिळवला. मुघलांनी अनेक वर्ष या ठिकाणी राज्य केल्यानंतर मुघलांकडून पोर्तुगीजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला आणि पोर्तुगीजांनीही या कर्नाळा किल्ल्यावर अनेक वर्ष राज्य केल्यानंतर पोर्तुगीजांकडून हा किल्ला मुघलांनी परत आपल्या ताब्यात घेतला आणि सोळाशे सत्तरमध्ये हा किल्ला छत्रपतींनी अशा प्रकारे ताब्यात घेतला की सोळाशे पासष्टमध्ये जो तह झाला, ज्याला आपण इतिहासामध्ये पुरंदरचा तह म्हणतो, आपल्याला सर्वांना माहीत आहे की पुरंदरचा तह ज्यावेळी झाला त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या स्वराज्यातले तेवीस किल्ले मुघलांना द्यावे लागले होते. पण त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या कैदेतून जेव्हा सुखरूप आपल्या घरी पोचले, रायगडावर पोचले, त्यानंतर अगदी एक ते दीड वर्षानंतर जो पुरंदरचा तह झाला होता त्या तहातल्या सगळ्या अटी छत्रपती शिवाजी महाराजांनी झुगारून आपले तेवीस किल्ले जे तहामध्ये मुघलांना दिले होते ते परत घेण्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरुवात केली. आणि त्या तेवीस किल्ल्यांमध्ये हा एक किल्ला होता ज्याचं नाव कर्नाळा.
आणि हाही किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बावीस जून सोळाशे सत्तर रोजी मुघलांकडून हा किल्ला परत मिळवला आणि आपल्या स्वराज्यामध्ये पुन्हा सामील केला. कर्नाळा किल्ल्यावर कर्णाई मातेचं एक देवीचं मंदिर आहे. कदाचित या देवीच्या नावावरूनच कर्नाळा किल्ल्याचं नाव ठेवण्यात आलं असावं. या किल्ल्याचा उपयोग देखरेखीसाठी, परकीय शत्रूंचा होणारं आक्रमण हे पाहण्यासाठी आणि हेरगिरीसाठी या किल्ल्याचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला जात असे. विशेष म्हणजे आपल्या स्वातंत्र्यवीर सशस्त्र क्रांतीचे जनक आद्य क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके यांचे आजोबा या किल्ल्याचे किल्लेदार होते. अशा प्रकारे बावीस जून सोळाशे सत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी कर्नाळा हा किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये सामील केला.